यानंतर सुधाकर सरवदे त्यांना त्यांना मी आप्पा म्हणतो. आप्पा या, आप्पा हे अधिकारी आहेत रेल्वेमध्ये, खूप लांबून आलेले आहेत, बदलापूरवरून आलेले आहेत.
श्याम भाऊला त्यांच्या लेखणीला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. बबनदादांनी महिलांसाठी लिहिलेली परंतु पुरुषांनी ऐकावी अशी कविता आपण ऐकली. त्या अगोदर गजानन गावंडेंनी पांगळं नेतृत्व हा शब्द किंवा पांगळे सेनापती असा शब्द वापरला होता. तो धागा पकडून मी महिलांसाठी एक कविता आपल्यासमोर सादर करतो. सैनिकही तूच आणि सेनापतीही तूच, सैनिकही तूच आणि सेनापतीही तूच. मुळू मुळू रडू नकोस आसवांची कट्यार कर, मुळू मुळू रडू नकोस आसवांची कट्यार कर, ज्ञान चोरट्यांची शिकार कर, साखळदंडाची जोखड तोड. ज्ञान चोरट्यांची शिकार कर, साखळदंडाची जोखड तोड, व्यवस्थेचं पेकाट मोड, तुझा निर्धार तूच हो, तुझा निर्धार तूच हो, मातृसत्ताक हो, मातृसत्ताक हो, मातृसत्ताक हो. ढाल नको तलवार नको, ढाल नको तलवार नको, खंजीर नको बंदूक नको, फक्त जिजाऊचा निर्धार हो. ढाल नको तलवार नको, खंजीर नको बंदूक नको, फक्त मा जिजाऊचा निर्धार हो. भीडभाड नको लाडीगोडी नको, भीडभाड नको लाडीगोडी नको, चामडी गालपडणारी माता साऊची वाहन हो, चामडी गालपडणारी माता साऊची वाहन हो. सोलून काढ ओढून काढ दांभिकतेचा फुसका आव, चेतव मनाला पेटव रूढी पडाला, चेतव मनाला पेटव रूढी पडाला, नव्या पर्वाची सावित्री हो, नव्या पर्वाची सावित्री हो, मातृसत्ताक हो, मातृसत्ताक हो, मातृसत्ताक हो. असं कसं करू असं कसं बोलू, असं कसं करू असं कसं बोलू, संसाराची राख आधार कसा तोडू, दोन चाकी गाडा एकाकी चाल, जगण्याचा भार आभाळ कसं झेलू, ही काय म्हणेल तो काय म्हणेल, ही काय म्हणेल तो काय म्हणेल, बोल घेवड्या वाटा वाट कशी चालू, जाऊ दे सारं असं सारं चालायचं, मरू दे सारं अगं मीच का मरायचं, शिलगावून टाक असले सारे डाव, शिलगावून टाक असले सारे डाव, साहेबांची रमा हो, शिलगावून टाक असले सारे डाव, साहेबांची रमा हो, मातृसत्ताक हो, मातृसत्ताक हो, मातृसत्ताक हो.
असं कसं होईल बघू कधीतरी, असं कसं होईल बघू कसं तरी, बघू कधीतरी, माझं काय एकटीचं चालतंय जगूया कसं तरी, इतकं सगळं जुनं बाण कसा फोडू, इतकं सगळं जुनं बाण कसा फोडू, सोबती कुणी बी नाही कुणा कुणा जोडू. पण अशा वेळी मी तुला सांगतो करशील तर तूच, अशा वेळी मी तुला सांगतो करशील तर तूच, चल माझी साथ तुला. आपल्याला साथीदार होता आलं पाहिजे. करशील तर तूच, चल माझी साथ तुला, जखमाळले सारे घेऊ सोबतीला, ह्याला देऊ ठोकर त्याला देऊ धडक, येऊ दे कोणीही पळू त्याला तडक, लेखणीचा वार त्याला समतेची धार, लेखणीचा वार त्याला समतेची धार, बंधुत्वाचं पीक पेरू विषमतेला गाड, कारण सैनिकही तूच आणि सेनापतीही तूच, कारण सैनिकही तूच आणि सेनापती तूच. निखाऱ्याची धग हो शोषितांची रग हो, निखाऱ्याची धग हो शोषितांची रग हो, मातृसत्ता हो मातृसत्ता हो मातृसत्ता हो. जय भीम, जय संविधान.